नमस्कार, मी Ganesh Sapkal, आपलं सर्वांचं या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. पहिल्या दिवशीच्या दिंडीचा शेवट भगवान महाराज यांच्या कीर्तनाने झाला. अतिशय सुंदर, अतिशय सुसंस्कृत असं भावनिक कीर्तन महाराजांनी केलं. हे महाराजांचं पहिलं कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर श्री रामचंद्र प्रल्हाद सूर्यवंशी यांच्या घरी रात्रीचा मुक्काम होता आणि अन्नदान देखील त्यांनी केलं होतं. सकाळी उठल्यानंतर आम्ही त्यांच्या घरून ही पालखी निघणार होती, त्यामुळे सकाळची काकड आरती अतिशय सुंदर अशी झाली. संत तुकाराम महाराज मंदिराजवळ सकाळी सर्व भाविक काकड आरती करत ह्या पालखीच्या दुसऱ्या दिवशीची सुरुवात केली. अतिशय शांत शिस्तबद्ध पद्धतीने लोहारा रस्त्यामधून ही पालखी निघाली. महिलांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्या होत्या, तुळशी डोक्यावर घेऊन, मुलांनी पताका घेऊन महाराज देखील दिंडीच्या दुसऱ्या दिवशी निघाले. सकाळच्या पहरामध्ये महाराज, महाराजांचे टाळकरी, वारकरी, ग्रामस्थ आणि महाराजांचे शिष्य, महाराजांनी घडवलेली लहान मुलं जे आता भविष्यात कीर्तनकार होणार आहेत, हे सर्वजण पालखीच्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होते. आणि आमचं दुसऱ्या दिवशी आमचा सकाळचा चहा व नाश्ता होता. हरिभक्त पारायण वैभव महाराज व चौधरी नाचनखेडा येथे. वैभव महाराज हे महाराजांचे शिष्य, त्यांनी महाराजांकडं कीर्तनकार व इतर काही गोष्टी त्यांनी शिकल्या आहेत. घराची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असताना देखील त्यांनी या सांप्रदायिक व भक्तिभावाचा मार्ग स्वीकारला. आज त्यांच्या घरी सुंदर असे पोहे आणि चहा झाली. त्यांच्या परिवारांचा देखील सत्कार समारंभ झाला. संपूर्ण परिवार यांनी अतिशय सुंदररित्या दिंडी सोहळ्यातील भाविकांची काळजी घेतली. वैभव महाराज यांच्या घरातून निघाल्यानंतर पुढचा आमचा प्रवास होता दुपारचे जेवण म्हणजे पाळधी येथे होते. पुढचा प्रवास आमचा पाळधी येथे संत तुकाराम महाराज वाणी उत्सव समिती पाळधी येथे होता. त्या समितीने अतिशय सुंदर असं अन्नाची सोय केली होती, झोपण्याची सोय केली होती. तेथील ग्रामस्थ एकत्र येऊन तेथील दिंडी यात्रेमध्ये सहभागी झाले, आरती झाली. सुंदर असा त्यांनी नियोजन असं केलं होतं जेणेकरून वारकऱ्यांना, दिंडी यात्रेकरूंना पोटभर जेवण आणि सुंदर असा स्वादिष्ट महाप्रसाद त्यांनी तयार केला होता. मधु महाराज यांनी त्यांचे धन्यवाद मानून तेथील भजन कीर्तन आणि तेथील विविध असे भजनाचा रसत्वात घेऊन त्यानंतर वैभव महाराज यांनी इथं सुंदर असा अभंग तिथं गायला होता. अशा पद्धतीने दुपारची आरती केल्यानंतर तेथील समितीचा सत्कार केल्यानंतर तेथील जी पालखी आहे त्यानंतर पुढं रात्रीच्या मुक्कामाला निघाली. तिथे लहान मुलांनी रस पिण्याचा आस्वाद देखील घेतला. हळूहळू पालखी रात्रीच्या मुक्कामा म्हणजे वाकी येथे निघाली. वाकी हे जामनेरच्या जवळच असं हे गाव आहे, परंतु मध्ये सर्व दिंडी यात्रेकरूंनी आपला आनंद सोहळा, नृत्य सोहळा अतिशय छान असा केला. झेंडा, पताका आणि अशा पद्धतीने आनंद हा या दिंडी यात्रेमध्ये मुलांनी, महिलांनी, बालकांनी साजरा केला. अशा पद्धतीचं पायी दिंडी सोहळ्यातील हा दुसरा दिवस इथं संपला. रात्रीचा मुक्काम वाकी येथे होता. अशा पद्धतीने पुढील दिंडी यात्रा पाहण्यासाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम. आई मुक्ताबाई माते की जय.